उभारण्या गुढी विकसित भारताची, मोदीजींना साथ आहे परिवाराची. रोटी कपडा मकान काँग्रेसने वल्गना केल्या, गरजूंना मूलभूत सुविधा मोदीजींनीच पुरवल्या. मोदीजींच्या नेतृत्वात देशाने वाटचाल केली, पंचवीस कोटी लोकांनी दारिद्र्य रेषा ओलांडली. मोदीजींनी लाचखोरी भ्रष्टाचार दूर सारला, गाव खेड्यात अंत्योदयाचा आदर्श उभारला. इन्फ्रास्ट्रक्चर आणि डिजिटल क्रांती झाली, आपली अर्थव्यवस्था पाचव्या स्थानी गेली. आत्मनिर्भर झाला भारत, बलसागर झाला, मोदीजींमुळे वैभवाच्या शिखरावरती गेला. चांद्रयान तीन चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचले. मोदीजींच्या नेतृत्वात भारताने अनेक इतिहास रचले. अवघ्या दहा वर्षात मोदीजींनी कायापालट घडवला, भारताकडे पाहण्याचा जगाचा दृष्टिकोन बदलला. मोदीजींच्या शुभहस्ते बालकराम विराजले, हिंदुत्व अन जनहिताचे राम राज्य अवतरले. सारे मिळून पुन्हा उभारू गुढी देशहिताची, गुढी जनहिताची, गुढी हिंदुत्वाची. पुन्हा उभारू गुढी भाजप विजयाची, मोदीजींच्या नेतृत्वातील विकसित भारताची, मोदीजींच्या नेतृत्वातील विकसित भारताची.
समस्त बंधू भगिनींना गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.